नमस्कार, माझं नाव आहे श्वेता पवार. श्वेता हाऊस वाईफमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता तयारी होती बाहेर जाण्याची, त्यामुळं मग तोंडाला फेस पॅक लावत होते मी. काय घेतलं होतं, फक्त बेसन पीठ, हळद आणि पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये आणि तो असं फेस पॅक तयार केला होता आणि तो चेहऱ्यावरती, मानावरती आणि हातांवरती अप्लाय करत होते. सगळीकडे व्यवस्थित लावून घेतला. तर मग मोठ्या पोरीची मध्येच घाई होती बाबा की मम्मा मला पण लावायचं आहे, पण म्हटलं नको, हे आपण काहीतरी उगाचच तयार केलेलं आहे. म्हणजे ते मस्त आयुर्वेदिकच आहे, घरातच तयार केलेलं आहे, त्याच्यात कसलीही भेसळ नाही आहे. आपलं बेसन पीठ काय आपले घरचंच आहे, त्यामुळं मग काय टेन्शनच नाही आहे. पण नको कशाला उगाचच नाही तेच थ्यार आतापासूनच. कोरफडीचं जर म्हटलात तर मग कोरफड ही नैसर्गिक आहे आणि त्याचं काहीही नसतं. त्यामुळं मग कोरफड मी स्वतः लावत असताना त्यांनी जर हातात घेतली तरी मला काहीच वाटत नाही. पण बेसन पिठाचं जरा वेगळंच काहीतरी डोळ्यात वगैरे गेलं तर आग वगैरे होण्याची शक्यता. लहानपणी ज्यावेळेस कार्तिकी एक महिन्यांची होती त्यावेळेस मी माझ्या आत्याच्या मुलीने सांगितलं होतं की लहान मुलांना थोडंसं बेसन पीठ लावलं की त्यांच्या शरीरावरती केस राहत नाही. त्यामुळं मग मी लावलं होतं महिन्याची झाल्यावरती, पण मला त्याचा काहीच फरक वाटला नाही. फक्त पाठीवरती लावलं होतं आणि हातांवरती अप्लाय केलं होतं, तरीही मला काय वाटलं नाही. तर बाहेर जाण्याची तयारी जोरदार चालली होती. पोरींची नवीन कपडे वगैरे काढली होती, मस्त ओकेमध्ये सगळं झालं होतं. चेहऱ्यावरती अप्लाय केलेलं ते वाळत होतं, त्यामुळं म्हटलं तोपर्यंत कपडे काढावात जेवढे घालायची आहेत ती, बाकीचे कामं वगैरे उरकून घ्यावात. तर मग पोरींना कोणते कपडे घालायचे कोणते घालायचे नाही त्याची तयारी चालू केली होती. मग एक दोन कपडे काढले होते की जे कार्यक्रमात घालण्यासारखे आणि कार्यक्रम झाल्यानंतर उशीर होणार होता यायला, त्यामुळं मग आम्ही असा डिसिजन घेतला होता की रातची रात्र त्यांच्याच घरी थांबायचं आणि उद्या सकाळी निघून यायचं, कारण की इकडच्या साईडला इतकी चोरटी सुटल्यात आहेत का नाही मापच नाही बाबा त्याला. कारण की आम्ही अनुभव घेतलेला आहे, स्वतः पाहिलेली आहे, दुसऱ्यांच्या कॅमेऱ्यातसुद्धा दिसल्या ते, आमच्या घरापुढंही आली होती, त्याच्यामुळं अनुभव भरपूर घेतला आहे. त्यामुळं मग भीती ही प्रत्येकाच्याच मनात वाटते की आपल्यासोबत आपल्याकडं मस्त काही ढेकळं नसाना, पण आपल्यासोबत लहान लेकरं आहे, आपण एक स्त्री आहे, त्यामुळं थोडंसं नाही का म्हणजे घाबरल्यासारखं होतंच की आपल्या मुली आहेत म्हटल्यावरती बारक्या बारक्या. त्यामुळं मग आम्ही तिथं थांबण्याचं ठरवलं होतं. सगळे कपडे वगैरे घेतले काढून, दोन तीन ड्रेस घेतले होते. एका रात्रीसाठीच जायचं असल्यावरती तरी तसाच प्रॉब्लेम असतो की नाही का, म्हणजे पुरी येतं. कारण की एकदा काय झालं होतं, मी अंगावरती नवीन कपडे घातले होते त्यांना आणि सोबत एक एकच ड्रेस घेतला होता. तर माझ्या कार्तिकेला प्रवासाने उलट्या झाल्या. त्यापासून मी नाही का म्हणजे अशी खूपच सतर्क असते की नाही का, जाताना कुठंही पोरींना दोन तीन तरी कपडे असावात सोबत, नाहीतर मग काय मला तरी हे न्यायला वैतागतातच की काय बाई तुला न्यायचं म्हटलं तर सगळं हमलं लोंबडं तू संग घेतल्यागत करती. त्यामुळं तर मग चेहरा वगैरे व्यवस्थित धुवून आले मी आणि चेहऱ्यावरती बॉडी लोशन असतं ना, तर त्या पद्धतीनेच माझ्याकडे एक आहे जे आमच्या सौरभला दिवाळीमध्ये त्याच्या कामावरती दिलं होतं, पण खूप मस्त आहे ते, हिमालयाचंच आहे. मी एकदा तुम्हाला दाखवन ते कसं आहे ते. अशी मोठी बॉटल आहे, चांगली डब्बा आहे. मग आमचा प्लॅन कॅन्सल झाला. तर हे आहे माझं नशीब. आणि मग लगेचच चेंज केलं, गाऊन वगैरे घातला, भांडी वगैरे लावायला घेतली. असा वैताग आला होता का नाही पोरींनाही लगेचच पावसाचं वातावरण की लगेचच थंडी वगैरे वाजायला लागली की कार्यक्रम कोणाचाही असो आमचं जाणं कॅन्सल. तर मग मूडही हाफ झाला माझा. तर आता काय करायचं मग ह्या गोष्टीवरती भांडून रुसून फुगून काय होतं का? आपलं नशीबच तसं आहे, आपल्या नशिबाला दोष द्यायचा, गप्प बसायचं. नाही म्हटल्यावरती नाही, वातावरण खराब आहे, जायचं नाही. मग लगेचच पोरींना जर्कन घातली, स्वतःला जर्किन कोंबलं, भांडी वगैरे लावली, स्वयंपाकाला लागले, घेतलं उरकून बिरकून पोरींना चारलं आणि दिवसाची इथंच समाप्ती. कारण की बाहेर कुठेही जाताना आहे ना, आमच्या इथं असं म्हणजे जास्त फिरायला नाही भेटत शक्यतो. मी पुण्याला गेली तरच आहे, नाही तर मग इकडं तर काहीच नाही. आणि जायचं म्हटलं तर ह्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, त्यापेक्षा जायचंच नाही. मिस्टरांनाही कामावरून यायला उशीर होणार होता, ते येणार होते म्हणजे लवकर जाण्यासाठी, पण वातावरण खराब झालं, त्यामुळं मग म्हटले नको नको जायला, पोरे घ्यायचं संध्याकाळचं जायचं संध्याकाळचं यायचं, त्याच्यापेक्षा नको म्हटले. मग नको तर नको, कारण की मी सगळं आपलं नियोजन केलं होतं जाण्याचं की गेलं तर तिथंच थांबायचं, म्हणजे काय लय लांबची माणसं नव्हती ती आमच्यासाठी, आमच्या घरातलीच आहेत. माझ्या जावच्या मुलीचा मुलीचा बड्डे होता, त्याच्यामुळं जायचं होतं. मग ती सगळी गेली, मग आपल्याला नाही जायला भेटलं तर मग काय लय मोठा आपल्यासाठी काय बड्डे थांबणार होता का तो, त्याच्यामुळं नाही गेलो आम्ही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटन. व्हिडिओ सगळेजण पाहतात पण लाईक आणि सबस्क्राईब काय करत नाही. तुम्हाला काय वेडवाकडं दिसतंय का माझ्या व्हिडिओमध्ये? कारण की एक गृहिणी तिचं एक घरातलं सेटलमेंट, स्वतःची लाईफ, स्वतः.